सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती भंडाराच्या वतीने दिनांक सहा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुकारण्यात आलेल्या धरणे सत्याग्रह आंदोलनाबाबत जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक पाच मार्च रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान निवेदन सादर करण्यात आले. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावे. खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करा. सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यात याव्या. यासह विविध मागण्यांना घेऊन सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन तास धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहा मार्च रोजी दुपारी दोन ते चार वाजता दरम्यान पुकारण्यात आलेल्या धरणे सत्याग्रह आंदोलनात भंडारा जिल्ह्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन रामभाऊ येवले, निमंत्रक, राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती जिल्हा भंडारा यांनी यावेळी केले आहे.
सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती जिल्हा भंडारा तर्फे उद्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते चार या दरम्यान धरणे सत्याग्रह कार्यक्रम आयोजिलेला आहे. तेव्हा सर्व कर्मचारी आणि शिक्षक बंधू भगिनींनी या धरणे सत्याग्रह कार्यक्रमात सम्मिलित व्हावे असं मी आवाहन करतो आहे आणि आपणास आग्रहाची विनंती देखील करतो आहे की हा जो संघर्षाचा पहिला टप्पा आहे आपण यशस्वी करावा.